नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आज मी तुमच्यासाठी नवीन विषय घेऊन आलेले आहे, तो म्हणजे Lokshahir Annabhau Sathe. परंतु त्याआधी तुम्ही मला जर लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर ते पटकन करून घ्या. सध्याला ठिकठिकाणी भाषण स्पर्धा, निबंध स्पर्धा चालू आहेत. annabhau sathe हा विषय भाषणसाठीही उत्तम आहे आणि निबंधासाठीही उत्तम आहे, म्हणून मी आजचा हा कंबाईन व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे Lokshahir Annabhau Sathe. यावरती मी भाषण आणि निबंध कंबाईनमध्ये लिहिलेला आहे. भाषणमध्ये तुम्ही आहे असा पूर्ण म्हणू शकता, परंतु निबंधामध्ये फर्स्ट पॅराग्राफ सोडून आहे असा पूर्ण लिहू शकता. दोन्हीही कंबाईन मी आज केलेला आहे. चला तर मग चालू करूयात. Lokshahir Annabhau Sathe भाषण निबंध. सन्माननीय प्रमुख पाहुणे, आदरणीय प्राचार्य, सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला Lokshahir Annabhau Sathe यांच्याविषयी जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे ही नम्र विनंती. ह्या ओळी तुम्ही भाषणामध्ये स्टार्टिंगला म्हणू शकता आणि निबंधाला यापुढे सुरू करू शकता. अनमोल ज्यांची वाणी, अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती, लोकशाहीर म्हणून कीर्ती, इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी. अनमोल ज्यांची वाणी, प्रभावी विचारांची लेखणी, लोकशाहीर म्हणून कीर्ती, इतिहासाच्या पानोपानी, इतिहासाच्या पानोपानी. भरपूर प्रमाणात कथा, कादंबऱ्या, लावणी, पोवाडे लिहून marathi साहित्यात आपले अटळ स्थान निर्माण केले. भरपूर प्रमाणात कथा, कादंबऱ्या, लावणी, पोवाडे लिहून marathi साहित्यात आपले अटळ स्थान निर्माण केले. अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलाया लागले, दुःख आतून फुलाया लागले. तळहाताच्या रेषावर नाही, तळहाताच्या रेषावर नाही, तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले, तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले.
अण्णाभाऊ जेव्हा लिहू लागले, दुःख आतून फुलाया लागले. तळहाताच्या रेषावर नाही, तळहाताच्या भेगावर भविष्य दिसू लागले. annabhau sathe यांनी आपल्या लेखनातून दलित व कष्टकऱ्यांच्या वेदनांना वाचा फोडली. ज्यांनी आपल्या शायरीतून संयुक्त महाराष्ट्र चळवळ, गोवा मुक्ती संग्राम अशा चळवळीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. समाजात जगण्यासाठी दिले, समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, ज्यांनी अभिमानाचे स्थान. साहित्य आणि लोककलेतून केला, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण, समाजाचा पुनर्निर्माण. समाजात जगण्यासाठी दिले ज्यांनी अभिमानाचे स्थान, साहित्य आणि लोककलेतून केला समाजाचा पुनर्निर्माण, समाजाचा पुनर्निर्माण. अण्णाभाऊंचा जन्म महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील वाळवा तालुक्यातील वाटेगाव येथे 1 ऑगस्ट 1920 रोजी एका अस्पृश्य मांग समाजात झाला. त्यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे असे होते. त्यांच्या आईचे नाव वालुबाई साठे होते. जाती व्यवस्था, गरिबी आणि भेदभावामुळे अण्णाभाऊंना शिक्षण घेता आले नाही. annabhau sathe यांनी केवळ 1.5 दिवसातच शाळा सोडली. त्यांना पुढे जगण्यासाठी खूप संघर्ष करावा लागला. अण्णाभाऊंनी अनेक उत्कृष्ट कादंबऱ्या व कथांचे लेखन केले. त्यांनी आपण पोवाडे व लावणी रचणारा शाहीर म्हणूनही ओळखतो. त्यांनी लेखन केलेल्या कादंबरीवर अनेक चित्रपट देखील तयार करण्यात आले. फकीरा ही त्यांची खूप गाजलेली कादंबरी आहे. marathi साहित्याला लाभलेले ते एक अनमोल रत्न होते. अशा एका लोकशाहीरचा मृत्यू 18 जुलै 1969 रोजी झाला. शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणू इच्छितो, शेवटी जाता जाता मी एवढेच म्हणू इच्छितो, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, बहुजनांची आन. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या चरणी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या चरणी सदैव झुकते माझी मान, सदैव झुकते माझी मान. शब्दांची खाण महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या चरणी सदैव झुकते माझी मान, सदैव झुकते माझी मान. धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज मला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलवर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढे भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन विषयावरती.